आकाशवाणी नागपूर, मेधा नांदेडकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या महत्त्वाकांक्षी उड्डाणपूल निर्मितीच्या कामात येणारा अडथळा दूर करण्यासाठी महावितरणनं कंबर कसली आहे. याच अनुषंगानं महाल परिसरातील अकरा केव्ही तुळशीबाग येथील भूमिगत नसलेल्या विद्युत वाहिनीला भूमिगत करण्याचं काम हाती घेण्यात येणार आहे. या तातडीच्या कामामुळे उद्या शनिवार दिनांक एकतीस मे रोजी सकाळी आठ ते दुपारी साडेबारा या वेळेत महाल आणि आसपासच्या परिसरातील वीज पुरवठा पूर्णपणे बंद राहणार आहे. या कामामुळे सराईपेठ, गुलाबबाबा आश्रम परिसर, दसरा रोड, रहाटेकरवाडी, भुतिया दरवाजा, तुळशीबाग, गुजरवाडा, उपाध्ये रोड, कोठी रोड, नाईक रोड, भोसले विहार आणि आसपासच्या परिसरातील वीज पुरवठा सकाळी आठ ते दुपारी साडेबारा या कालावधीत पूर्णपणे बंद राहील. सार्वजनिक आरोग्य विभागाच्या योजनांची, कार्यक्रमांची, उपक्रमांची आणि उपलब्ध सेवा सुविधांची माहिती वृत्तपत्र आणि विविध माध्यमांद्वारे लोकांपर्यंत प्रभावीपणे पोहोचवा, असे निर्देश आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी जिल्हा विस्तार आणि माध्यम अधिकारी यांच्यासोबत झालेल्या बैठकीत दिले. राज्यात आरोग्याच्या विविध योजना राबवण्यात येतात, विविध सोयी सुविधा रुग्णालयांमध्ये उपलब्ध आहेत, तसंच आरोग्य विभाग चांगलं काम करत आहे. याच माध्यमांद्वारे वृत्तांकन केलं पाहिजे. माध्यमांमध्ये येणाऱ्या बातम्यांचा त्वरित खुलासा करून वस्तुस्थिती मांडली पाहिजे. जिल्हा विस्तार आणि माध्यम अधिकारी यांनी यासाठी सजग राहून कार्य करावे, असे निर्देश त्यांनी यावेळी दिले. ऑपरेशन सिंदूरच्या यशाबद्दल भारतीय सेनेच्या सन्मानार्थ नागपूर महानगरपालिकेच्या आपली बस कर्मचाऱ्यांद्वारे उद्या शनिवार एकतीस मे रोजी तिरंगा यात्रा काढण्यात येणार आहे. दुपारी एक वाजता व्हेरायटी चौकातून यात्रेला सुरुवात होईल. संविधान चौकात तिरंगा यात्रेचं समापन होणार आहे. आपली बसचे सर्व वाहक, चालक आणि कर्मचारी या तिरंगा यात्रेत सहभागी होऊन भारतीय सेनेच्या शौर्याला सलाम करतील. या यात्रेमध्ये शहरातील नागरिकांनी देखील मोठ्या संख्येत सहभाग नोंदवण्याचं आवाहन आपली बसच्या कर्मचाऱ्यांनी केलं आहे. देशाचे संरक्षण प्रमुख जनरल अनिल चौहान तीन दिवसांच्या सिंगापूर दौऱ्यावर असून ते बावीसाव्या शांग्रीला संवाद परिषदेत सहभागी होणार आहेत. या महत्त्वपूर्ण आंतरराष्ट्रीय सुरक्षा परिषदेत जगभरातले संरक्षण नेते, लष्कर प्रमुख, धोरणकर्ते आणि धोरणात्मक तज्ज्ञ महत्त्वाच्या जागतिक आणि प्रादेशिक सुरक्षा मुद्द्यांवर एकत्रित चर्चा करतील. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. या पुढील बातमीपत्र रात्री आठ वाजून बेचाळीस मिनिटांनी ऐकता येईल. नमस्कार.